नमस्कार बालमित्रांनो, आज आपण अकबर आणि बिरबलची गोष्ट पाहूया. गोष्टीचे नाव आहे अनमोल हिरा. एक हिऱ्यांचा कसबी कारागीर होता. तो आता वृद्ध झाला होता. त्यामुळे त्याच्याकडून आता पूर्वीसारखे काम होत नव्हते. शिवाय त्याचा तरुण मुलगा अचानक वारल्यामुळे त्याच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. आता या वयात काम करणे शक्य नसल्यामुळे त्याच्यावर उपासमारीची वेळ आली होती. अशा परिस्थितीत बादशहाकडून काहीतरी मदत मिळावी अशी त्याची अपेक्षा होती. सरळ बादशहाकडे गेले तर काही मिळणार नाही याची खात्री असलेला तो कारागीर सरळ बिरबलाकडे गेला. त्याने बिरबलाला आपली परिस्थिती सांगितली. त्याला योग्य प्रकारे मदत मिळवून देण्यासाठी बिरबलाने एक साखरेचा हिरा तयार करून आणायला सांगितले. थकला होता तरीही कारागीर कसबी होता. त्याने घरी जाऊन काही दिवसांतच साखरेचा एक अतिशय सुंदर हिरा तयार केला. हा हिरा इतका हुबेहूब होता की चांगला रत्नपारखीही त्याला फसला असता. त्या कारागिराचे हे कसब पाहून बिरबल खुश झाला. त्या कारागिराला घेऊन तो दरबारात बादशहाकडे गेला. त्या कारागिराची दरबाराला ओळख करून दिल्यानंतर बिरबल म्हणाला, महाराज, या कारागिराने एक अतिशय चांगला आणि मौल्यवान हिरा आणला आहे. तो खरेदी करण्याची माझी ऐपत नसल्यामुळे मी त्याला घेऊन आपल्याकडे आलो आहे. बादशहाने इशारा करताच कारागिराने साखरेचा नकली हिरा बादशहाला दाखविला. तो हिरा पाहून बादशहाही आश्चर्यचकित झाला. दुर्दैवाने तेव्हा दरबारात काही महत्त्वाच्या विषयावर चर्चा चालू होती. म्हणून बादशहा त्या कारागिराला म्हणाला, मी या हिऱ्याचा निर्णय दुपारी घेतो, तेव्हा तुम्ही दुपारी या. बादशहाने तो हिरा आपल्या कनवटीला ठेवून दिला आणि दरबाराच्या कामकाजाला सुरुवात केली. दुपारच्या विश्रांतीनंतर परत दरबाराला सुरुवात झाली तेव्हा तो कारागीर परत दरबारात आला. कारागीर दरबारात येताच बादशहाला त्या हिऱ्याची आठवण झाली. तो हिरा आपण आपल्या कनवटीला ठेवल्याचे त्याला आठवले. कनवटीला शोध घेतला तर हिरा तिथे नव्हता. थोडासा विचार केल्यावर बादशहाला वाटले की दरबारातून गेल्यावर आपण स्नानगृहात गेलो होतो, हिरा तिथे पडला असेल म्हणून त्यांनी नोकराला स्नानगृहात शोधण्यासाठी पाठविले. नोकराने शोध घेतला पण हिरा काही सापडला नाही. आता बादशहा भयभीत झाला. त्याने हिरा सापडत नसल्याचे बिरबलाला सांगितले. तो हिरा आपण विकत घेतला असे समजून त्या कारागिराला किती किंमत द्यायची ते विचारले. मुळात तो हिरा साखरेचा असल्यामुळे बादशहा स्नानासाठी स्नानगृहात गेला तेव्हा तो पाण्यात भिजला आणि विरघळून गेला. त्यामुळे तो पुन्हा सापडण्याचा प्रश्नच नव्हता. बिरबलाने सांगून ठेवल्याप्रमाणे तो कारागीर दरबारात बोलायला लागला.
महाराज, तो खरोखरच खूप अनमोल हिरा होता. त्याची किंमत करण्याची माझी लायकी नाही. तरीही आता दुसरा काही पर्याय नसल्यामुळे पाच हजार मोहरा द्या. काहीही विचार न करता बादशहाने त्या कारागिराला तेवढी रक्कम देण्याचा आदेश दिला. बिरबलाचे कौशल्य म्हणजेच तात्पर्य. कारागिराला मदत मिळवून देण्यासाठी इथे बिरबलाने कारागिराच्या कौशल्याचा अतिशय योग्य प्रकारे वापर करून घेतला आहे. खऱ्या हिऱ्यासारखा साखरेचा नकली हिरा तयार करून घेण्यातच बिरबलाची युक्ती आहे. धन्यवाद. अशाच नवनवीन गोष्टी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.